नमस्कार. श्रीकलाने मोठ्या बाईंना अर्क पाजल्यामुळे मोठ्या बाई श्रीकलाच्या तालावरती नाचत असतात. त्या विहिरीच्या दिशेने जात असतात. त्यावेळेला इंदू त्यांचा पाठलाग करत असते. इंदू मोठ्या बाईंना अडवण्याचा प्रयत्न करत असते, पण मोठ्या बाई मात्र तिला अजिबात काहीच समजून घेत नसतात. मोठ्या बाई त्यांच्या धुंदीतच चालत असतात. विहिरीजवळ पोचल्यानंतर इंदू मोठ्याने ओरडते, मोठ्या बाई काय करताय तुम्ही? आणि इंदू मोठ्या बाईंच्या समोर जाऊन उभी राहते. तेवढ्यात मोठ्या बाईंना आठवतं की श्रीकलाने काय सांगितलेलं असतं. श्रीकलाने मोठ्या बाईंना सांगितलेलं असतं की विहिरीत उडी मारताना जर का कुणी मधी यायचा प्रयत्न जरी केला तरी त्याचा तिथल्या तिथे जीव घ्यायचा, त्याला संपवून टाकायचं. मोठ्या बाई त्याच रागासरशी इंदूला जोरात ढकलून देतात आणि त्या विहिरीच्या दिशेने जात असतात. तेवढ्यात मात्र इंदू पुन्हा एकदा उठून मोठ्या बाईंना अडवते. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडतात आणि इंदूला जोरात ढकलून एका फावड्याने तिच्यावरती वार करत असतात. पण इंदू मात्र गोलांट्या उड्या मारत मारत तो वार मात्र चुकवत असते. तेव्हा मोठ्या बाईंना खूपच राग येतो आणि शेवटी इंदू तो फावडा जोरात धरते आणि जोरात मोठ्या बाईंच्या दिशेने फिरकावून लावते. तो फावडा मोठ्या बाईंच्या हातातून सटकलेला असतो. तो फावडा सटकल्यानंतर मोठ्या बाई मात्र खूपच चिडलेल्या असतात. त्या इंदूच्या अंगावरती चढतात आणि इंदूचा गळा आवळण्याचा प्रयत्न करतात. इंदू कशीबशी मोठ्या बाईंना ढकलून देते, पण तरीसुद्धा मोठ्या बाई काही सावरत नसतात. मोठ्या बाईंच्या अंगात वेगळी शक्ती एक निर्माण झालेली असते आणि मोठ्या बाई त्याच रागासरशी इंदूचा गळा पुन्हा एकदा आवळायला जातात आणि जोरात त्या इंदूचा गळा आवळत असतात. तेव्हा मात्र इंदू त्यांच्या या शक्तीला प्रतिकार करू शकत नसते. कशीबशी इंदू त्यांना जोरात ढकलून देते आणि ढकलून दिल्यानंतर ती विठुरायाच्या मंदिराच्या दिशेने धाव घेते. मोठ्या बाईंच्या अंगात एक वेगळीच शक्ती संचार झाल्यामुळे मोठ्या बाई इंदूच्या दिशेने धावत धावत जात असतात. इंदू विठुरायाच्या मंदिरात येते आणि विठुरायाच्या मंदिरात गेल्यानंतर त्याचा दरवाजा लावून ती आतमध्ये लपून राहत असते. ती विठुरायाला म्हणत असते, विठुराया विठुराया मला वाचव, काही झालं तरी सुद्धा मला वाचव, हे काय बघतेय मी? आणि तेवढ्यात मात्र मोठ्या बाई जोरात दरवाजा ढकलतात आणि आतमध्ये येतात आणि इकडे तिकडे इंदूला शोधत असतात. शेवटी त्यांचं लक्ष इंदूवरती पडतं. इंदूवरती लक्ष पडल्यानंतर त्या लगेच इंदूच्या दिशेने जातात आणि इंदूची केसं धरत म्हणतात, नाही सोडणार नाही मी तुला, तुझा तर जीव घेणारच. आणि त्या इंदूच्या गळा दाबायला जातात तेव्हा मात्र इंदू बोलत असते, मोठ्या बाई काय झालंय तुम्हाला, असं का वागताय तुम्ही? मोठ्या बाई प्लीज प्लीज शुद्धीवर या, असं नका वागू. पण मोठ्या बाई मात्र इंदूला सोडतच नसतात. तेव्हा मात्र इंदू खूपच चिंतेत पडलेली असते आणि त्याच वेळेला इंदूचं लक्ष गुलालावरती जातं आणि ती तो गुलाल मोठ्या बाईंच्या डोळ्यात टाकते. त्यामुळे मोठ्या बाईंना खूपच त्रास होतो आणि मोठ्या बाई शुद्धीवर आलेले असतात. त्यावेळेला इंदू विठुरायाला म्हणते, विठुराया पाठीराखा, शेवटी तू आज दाखवून दिलंस. खरं सांगायचं तर विठुराया आज तुझ्यामुळे मोठ्या बाईंना मी वाचवू शकले. इकडे श्रीकला मात्र खूप खुश असते. श्रीकला जागी असते. त्यावेळेला नारायणीताई श्रीकलाला विचारते, श्रीकला अगं काय झालं, जागी का आहेस तू? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, काही नाही, असंच जागी आहे मी, कारण मला खूपच काळजी वाटत होती म्हणून. त्यावेळेला नारायणीताई बोलते, जाऊन झोप जा, आराम कर, कारण तुला आरामाची गरज आहे. तेव्हा मोठ्यानी श्रीकला बोलते, त्याची काही गरज नाही, मी झोपायलाच जात होते, पण तेवढ्यात म्हटलं की सगळे झोपलेत का बघावं. त्यावेळेला नारायणताई बोलते, श्रीकला अगं किती घरच्यांची काळजी घेशील, काही तुला घरच्यांची काळजी घ्यायची गरज नाही. तेव्हा श्रीकला स्वतःशीच बोलते, घरच्यांची काळजी तर मी घेणारच ना, आणि घरच्यांची काळजी तर मला घ्यावं लागणारच ना. तेवढ्यात मात्र नारायणीताई बोलते, श्रीकला अगं काय झालं, कसला विचार करतेस? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, काही नाही, मी कसलाच विचार करत नाही, आता सगळं काही संपल्यात जमा आहे, जाऊन झोपते मी. आणि श्रीकला गेलेली असते. नारायणीताईला मात्र प्रश्न पडलेला असतो, श्रीकला नेमकं असं का बोलते? हा प्रश्न तिच्या मनाला खात असतो. आणि त्याच वेळेला मात्र श्रीकला तिथून निघून गेलेली असते. इकडे सकाळी सकाळी श्रीकला खूप खुश असते आणि ती स्वतःशीच म्हणत असते, अजून कशी बातमी आली नाही मोठ्या बाईंच्या मरणाची, मोठ्या बाईंच्या मरणाची आता तरी बातमी आली पाहिजे होती, पण बातमी अजून कशी आली नाही. आणि तेवढ्या श्रीकला किचनमध्ये आलेली असते आणि किचनमध्ये आल्यानंतर श्रीकलाला धक्काच बसतो. त्यावेळेला श्रीकला मोठ्या बाईंकडे बघत म्हणते, मोठ्या बाई तुम्ही? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, काय ग धक्का बसला का तुला? तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, नाही ग. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, मग अशी का बोलतेस? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, असं काही नाही, तुम्ही असा विचारसुद्धा मनात आणू नका. मोठ्या बाई खरं सांगू का, खरंच मला खूपच बरं वाटलं तुम्हाला बघून. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, काय आहे ना, मला किती जण मारण्याचा प्रयत्न करत असतील, मनात तो विचारसुद्धा आणत असतील, पण त्यांच्या मनातला हा विचार मात्र मी कधीच यशस्वी होऊ देणार नाही. आणि तेवढ्यात लगेच इंदू बोलते, आणि मोठ्या बाई तुमची ही सून असताना तो विचार कधीच यशस्वी होणार नाही.
तेव्हा मात्र चांगलाच धक्का श्रीकलाला बसलेला असतो आणि श्रीकला खूपच घाबरलेली असते. शेवटी ती तिच्या बेडरूममध्ये जाते. शकुंतलाबाईंना मात्र इकडे खूप चिंता असते. त्या म्हणत असतात, हे सर्व काय चाललंय मोठ्या बाई, तुम्ही श्रीकलाशी असं का बोलला? त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, मला मान्य आहे श्रीकला तुझी सून आहे, पण प्रत्येक वेळेला काय तुझ्याच बाबतीत खरं आहे का? अगं तू असं का वागतेस? मी काही तिच्याशी जरा जरा असं वेगळं बोलू शकत नाही का? तेव्हा लगेच मोठ्यानी शकुंतलाबाई बोलतात, मोठ्या बाई असा मनात विचारसुद्धा नाही माझ्या. मोठ्या बाई प्लीज असा मनात विचार आणूच नका. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, काहीही झालं ना तरीसुद्धा तुझी सून कशी आहे नाही तुला माहिती नाही शकुंतले, आणि या सर्व गोष्टी थांबव. तेव्हा शकुंतलाबाई तिथून निघून जातात. त्या काहीच बोलत नाहीत, त्यांच्या तोंडातून एकही शब्द येत नाही. पण श्रीकला मात्र इकडे खूपच चिडलेली असते. श्रीकला मोठ्याने बोलते, काय चाललं हे सर्व? हे जे काही चाललंय ना ते सर्व थांबवा. या मोठ्या बाईंचा जीव वाचलाच कसा काय? तेवढ्यात तिच्या रूममध्ये इंदू आलेली असते आणि इंदू बोलते, काय झालं ग? अगं कसला विचार करतेस तू? म्हणजे मोठ्या बाईंचा जीव कसा वाचला याचा विचार करतेस की? तेव्हा मात्र श्रीकला बोलते, काही काय बोलताय इंद्रायणी ताई, अहो मी का असा विचार करेन? आणि तुम्ही काय बोलताय ना तेच मला समजत नाहीये. तेव्हा लगेच इंदू बोलते, समजत नाही की समजून घ्यायचं नाहीये? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, इंद्रायणी ताई बस झाला. इंद्रायणी ताई तुम्ही काय बोलताय ना तेच मला कळत नाही. प्लीज ह्या सर्व गोष्टी आहेत ना त्या तुमच्या थांबवा, कारण तुमच्या या सर्व गोष्टींचा त्रास होतोय. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी इंदू बोलते, श्रीकला मी तुला एकच सांगते, माझ्या घरच्यांच्या वाटेला जायचा प्रयत्न करू नकोस, नाहीतर तुझी काय अवस्था करेन ना ही तुला माहितीसुद्धा नाही. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. श्रीकला बोलते, बस झाला इंद्रायणीताई, अति होतंय आता. आणि ती लगेच तिथून निघून जाते. त्यावेळेला मोठ्यानी इंदू बोलते, श्रीकला तुझ्या मनातली भीती स्पष्टपणे दिसते आणि ती भीती तशीच राहिली पाहिजे. आता मात्र मी तुला सोडणार नाही श्रीकला, तुझी लायकी तुला दाखवेनच. आता तू बघ तुझी कशी लायकी दाखवते ती तुला. श्रीकला लगेच पर्स घेऊन कुठेतरी जात असते. तेवढ्यात मोठ्याबाई तिथून येत असतात आणि मोठ्याबाईंना श्रीकला विचारते, मोठ्याबाई अहो काल रात्री तुम्ही कुठे गेला होता, तुम्ही काय म्हणत होतात मला? तेव्हा लगेच मोठ्याबाई म्हणतात, पुरे आता काही झालं ना तरीसुद्धा मी तुला एकच गोष्ट सांगेन, अगं काल रात्री ना तू माझा जीव घेत होतीस असं मला दिसत होतं. अगं स्वप्नात सुद्धा तसंच दिसलं ग.
त्यावेळेला लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, काय मी तुमचा जीव घेत होते? मोठ्या बाई तुम्ही काय बोलताय? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, हो तू माझा जीवच घेत होतीस आणि याच गोष्टीचं मला जास्त वाईट वाटतंय श्रीकला. श्रीकला तू माझ्या जीवावर का उठलीस? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, काहीही बोलू नका मोठ्या बाई, असं माझ्या मनात सुद्धा नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, आणूच नकोस मनात, जर का तसा विचार असेल ना मनात आणायचा तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, ही जी आनंदी आहे ना ती सहजासहजी मरण्यातली नाही आहे. तेव्हा मात्र मोठ्यानी श्रीकला बोलते, अहो मोठ्या बाई काय बोलताय तुम्ही, असं माझ्या मनात सुद्धा नाही. मोठ्या बाई तुम्ही असा विचार सुद्धा करू नका. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अगं मी विचार नाहीच ग करत, मी कशाला विचार करू, मला माहिती आहे ना तुला किती माझी काळजी आहे ती. तर इकडे इंदू मोठ्या बाईंना बोलत असते, मोठ्या बाई काय झालंय? मोठ्या बाई मला कळतंय तुम्हाला सगळ्याच गोष्टींचा त्रास होतोय, पण एक गोष्ट लक्षात ठेवा मोठ्या बाई, कितीही काही झालं ना तरीसुद्धा लवकरात लवकर आपल्याला या गोष्टींचा विचार केलाच पाहिजे, नाहीतर सगळं काही हातातून निघून जाईल. मोठ्या बाई तुम्हाला कळलं का ती श्रीकला कशी आहे ती? तेव्हा लगेच मोठ्या बाई बोलतात, हो मला समजलं, मला सगळं काही कळून चुकलंय आणि मला एकाच गोष्टीची खूपच भीती वाटते, ती म्हणजे कितीही काही झालं ना तरीसुद्धा लवकरात लवकर या सर्व गोष्टी नीट केल्या पाहिजेत. तेव्हा लगेच मोठ्या आणि मोठ्या बाई बोलतात, इंदे काही कर पण या सगळ्या गोष्टी मात्र नीट क्लिअर कर, नाहीतर सगळं काही हातातून निघून जाईल. तेव्हा लगेच मोठ्यानी इंदू बोलते, मोठ्या बाई तुम्हाला काळजीच करायची गरज नाही, मी आहे ना, मी सर्व काही नीट करेन. मोठ्या बाई तुम्ही चिंताच करू नका, आता तुम्ही बघा मी काय करते ते. तेव्हा लगेच मोठ्यानी मोठ्या बाई बोलतात, मला विश्वास आहे इंदू, तू काहीही करशील पण माझ्या मनातली भीती मात्र कायमची घालवशील. काहीही झालं ना तरी त्या श्रीकलाला या घराबाहेर काढ इंदू. तेव्हा इंदू बोलते, हो आता वेळ आली आहे. तेव्हा लगेच मोठ्या बाई बोलतात, ती श्रीकला माणूस नाही माणूस, सैतान आहे सैतान. त्या सैतानाला जर का आपल्याला लढायचं असेल ना तर आपल्याला नीट नीट लक्ष देऊन लढावं लागणार आहे, कळतंय का तुला? तेव्हा इंदू बोलते, मोठ्या बाई तुम्ही काळजी करू नका, आता समजलं ना तुम्हाला, हेच तर मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत होते मोठ्या बाई, पण तुमचा मात्र माझ्यावरती विश्वासच नव्हता. मोठ्या बाई आता कळलं ना ती श्रीकला कशी आहे ती, याच गोष्टी लक्षात घ्या मोठ्या बाई. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, हो या गोष्टी माझ्या सर्व लक्षात आहेत आणि कायमच असणार.
तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. इकडे श्रीकला रत्नाला म्हणत असते, तुझ्या अर्काचा काहीच उपयोग झाला नाही, अगं तुझं ते अर्क सगळं वाया गेलं. तेव्हा लगेच रत्ना म्हणते, असं होऊच शकत नाही, माझ्या अर्काचा उपयोग होणार नाही, असं होणारच नाही. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, मग मी काय खोटं बोलतीये? मला खोटं बोलून काय मिळणार आहे? रत्ना, उगाच नाटकं करू नकोस, तू मला अर्क दिलंस ते खोटं दिलंस ना? तेव्हा लगेच रत्ना बोलते, हे बघ, उगाच नाटकं करू नकोस, मी काही तुला अर्क खोटं वगैरे दिलं नाही, जे काही आहे ना ते तुला खरंच दिलं. आता तूच विचार कर, मला हे सर्व असं करून काय मिळणार आहे? तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला लगेच मोठ्यानी काही झालं तरीसुद्धा पोपटराव म्हणतात, श्रीकला या सर्व गोष्टींना ना तू जबाबदार आहेस, तुझ्यामुळे या सर्व गोष्टी उलट्या घडतायत, पण तुला मात्र कळतच नाहीये. श्रीकला हेच तुला सांगण्याचा प्रयत्न करतोय, जरा विचार करून वागत जा. तेव्हा श्रीकला म्हणते, काय विचार करून? आणि मी म्हणजे सगळं चुकतंय ते माझं चुकतंय, तुमचं काहीच चुकत नाहीये आणि तुम्ही मात्र सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित करताय. तेव्हा लगेच मोठ्यानी रत्ना बोलते, श्रीकला अगं मी तुला जो अर्क दिला होता तो अर्क अगदी योग्य होता. श्रीकला तुझा माझ्यावरती विश्वास का नाहीये? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, मला कोणावरती विश्वास ठेवावा ना तेच कळत नाही, आता समजतच नाहीये मला कोणावरती विश्वास ठेवावा ते. जे काही आहे ना ते तुमच्या समोर आहे आणि आता मात्र मला ते सर्व संपवायचं आहे. कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता या गोष्टी वाढवायच्या नाहीत. त्या मोठ्या बाईला मला संपवायचं आहे, कारण ती मोठी बाई जर का मला संपवण्याचा तिने प्रयत्न केला ना तर ती इंद्रायणी आणि ती काहीही करेल आणि माझ्या आयुष्याची मात्र वाट लावेल वाट. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. तेव्हा रत्ना बोलते, आता तुला मी असा काही अर्क बनवून देते ज्यामुळे तिला कोणीच वाचवू शकणार नाही. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, हे तुमचं बंद करा, सरळ एक घाव दोन तुकडे करा. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, असं होणारच नाही आणि असं होऊच शकत नाही, आपण काहीच करू शकत नाही, आपल्याकडे दुसरा पर्यायच नाही आहे, तुम्हाला कळतंय का? तुम्ही जरा शांत बसलात ना तर बरं होईल. तेव्हा मात्र पोपटराव गप्प बसलेले असतात. तुम्हाला काय वाटतं मी मोठ्या बाई आणि इंदू मिळून श्रीकलावर मात करतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.